धाकुटयाच्या मुखीं घास घाली माता। वरी करी सत्ता शहाणियां ॥ ऐसे जाणपणे पडिले अंतर। वाढे तो तो थोर अंतराय। दोन्ही उभयता आपणचि व्याली। आवडीची चाली भिन्न भिन्न। तुका म्हणे अंगापासुनी निराळे। निवडिले बळे रडते स्तनी। आई धाकट्या मुलाला प्रेमाने घास भरवते, तर मोठ्या मुलाला हक्काने काम सांगते. मुलाचे जाणतेपण वाढू लागले की त्याची समज पाहून आई त्याच्याकडे जरा दुर्लक्षच करते, कारण ती मुलं आता मोठी होत असतात. दोन्ही मुलांना तिनेच जन्म दिलेला असतो, पण दोन्ही मुलांच्या प्रेमात मात्र फरक पडतो. तुकाराम महाराज म्हणतात, प्रेमाने जवळ येणाऱ्या मोठ्या मुलाला दूर सारून आई रडणाऱ्या धाकट्या मुलाला जवळ घेते.